राज्याचे नवे कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी महसूल दिनाच्या दिवशीच अधिकाऱ्यांना अजब सल्ला दिलाय. सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात त्याची माणसं नोंद ठेवतात, असं भरणे म्हणतायत. भरणेंच्या या वक्तव्याने अधिकाऱ्यांमध्ये क्षणभर गोंधळाचं वातावरण झालेलं आणि त्यांच्या अजब सल्ल्याची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे.
या जगामध्ये प्रत्येकाला संकट आहेत, प्रत्येकाला अडचणी स्पर्धेत येते. तेव्हा तुम्हाला वाटतंय असंच का तसंच का, त्यामुळं जरी काय असलं तरी आपण जर लोकांना सहकार्य केलं तर लोकांना जर मदत केली तर त्याचा फायदा निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना होतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्याला संचालकाचं पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात.
या सगळ्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आता कानपिचक्या दिल्या आहेत. चौफुल्यावर तडफडू नका, गोळीबार करू नका अशा शब्दात आमदार शंकर मांडेकरांसमोरच अजित पवारांनी खडसावलं.
हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास दिलेला दिला, अधिकारी झालेला आहे, काही सहकारी झालेला आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार.
दौंडमधल्या कला केंद्रात शंकर मांडेकरांचा भाऊ बाळासाहेब मांडेकरने गोळीबार केला होता आणि या पार्श्वभूमीवर आता अजित पवारांनी कान टोचले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेला आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार.